Mankhurd भागात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. एका महिलेवर सामूहिक अत्याचार झालाय. या वृत्तानं परिसरामध्ये भीतीचं खळबळ खळबळ उडालेली आहे. Mankhurd पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या साठे नगरात ही घटना घडली. एका महिलेवर 5 आरोपींनी बळजबरी केली आणि तिला निर्जन ठिकाणी नेऊन तिच्यावर अत्याचार केला आणि त्यानंतर पुन्हा दोघांनी या महिलेवर अत्याचार केलेला आहे आणि या महिलेला मारहाण देखील केलेली आहे. जखमी अवस्थेत ही महिला महापालिकेच्या रुग्णालयात उपचारासाठी गेली असता डॉक्टरांनी या सर्व प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी त्या महिलेला विश्वासात घेतलं आणि हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. पोलिसांनी 5 जणांना अटक केली. या 5 आरोपींमध्ये एक आरोपी हा अल्पवयीन आहे, त्याची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. Mankhurd भागात ही घटना घडलेली आहे. एका महिलेवर अत्याचार झालेला आहे.
खुद पुलिस स्टेशन में 18 तारीख को CR number 25 दाखिल है इस साल का. उसमें IPC धारा 376 D और 323, 324 के तहत मामला दाखिल हुआ है. ते करने के बाद जो तथ्य सामने आए हैं उस तथ्य और सबूतों के तहत इसमें अभी तक कुल 5 आरोपी निष्पन्न हुए हैं पूरे. उसमें से 5 आरोपियों को अभी हिरासत में लिया गया है, उसमें से एक माइनर है.
आणि याच बातमी संदर्भात आपण अधिक तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव आपल्यासोबत आहेत. प्रशांत, Mumbai सुरक्षित आहे असा दावा Mumbai पोलिसांकडून केला जातो, मात्र Mankhurd भागात धक्कादायक घटना घडलेली आहे. एका महिलेवर अत्याचार झालेले आहे. हे 5 जे आरोपी आहेत त्यांच्याबद्दल काय माहिती मिळते का?
हे पाचही आरोपी त्याच विभागात राहणारे आहेत आणि ही जी महिला आहे ही विधवा असल्याचंही कळतं आणि त्यामुळेच कुठेतरी त्याचा गैरफायदा घेण्याच्या हिशोबाने या पाचही जणांनी हे सगळं गैरकृत्य केलेलं आहे. अतिशय अमानवीय असे हे कृत्य आहे. या 5 जणांमध्ये एक जण आहे हा अल्पवयीन आहे. अतिशय धक्कादायक अशी बाब आहे आणि हा जो परिसर आहे हा अतिशय दाटीवाटीचा परिसर आहे आणि अशा या दाटीवाटीच्या परिसरामध्ये एकांतात येऊन असा प्रकार केलेला आहे. त्यामुळे तिथे खरंच कायदा आणि सुव्यवस्था आहे का असाही प्रश्न निर्माण झालेला आहे.
प्रशांत, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. Mankhurd भागातील साठे नगरात ही घटना घडलेली आहे. 5 आरोपींना पोलिसांनी अटक केली, त्यातील एक अल्पवयीन आहे.